सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांना खाऊ घालण्यास बंदी घालण्यात आली आहे. नागपूर पोलीस आयुक्तांनी मोकाट कुत्र्यांसंदर्भात हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पाळीव कुत्र्याला बाहेर नेताना तोंडावर जाळी बंधनकारक असेल. कुत्र्याच्या गळ्यातील पट्ट्यावर मालकाचं नाव आणि पत्ता अनिवार्य आहे. कुत्र्यांचा उपद्रव असल्यास एकशे बारा नंबरवर तक्रार करण्याचं आवाहन पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी जारी केलेल्या अधिसूचनेत करण्यात आलेलं आहे. तर कुत्र्यांसंदर्भात नागपूर मध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खाऊ घालण्यास बंदी करण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी या संदर्भातल्या अधिसूचना जारी केलेल्या आहेत. सार्वजनिक ठिकाणी मोका मोकाट कुत्र्यांना खाऊ घालण्यावर त्यामुळे बंदी असणार आहे. त्यासोबतच ज्या मालकाचा कुत्रा असेल त्यानं त्या गळ्यातल्या पट्ट्यावर त्याचं नाव आणि पत्ता लिहिणं अनिवार्य आहे. तर कुत्र्यांचा उपद्रव असल्यास एकशे बारा नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन नागपूर आयुक्तालयाकडून करण्यात आलेलं आहे. पोलीस आयुक्त यांनी या संदर्भातल्या अधिसूचना काढलेल्या आहे. सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांना खाऊ घालण्यास बंदी करण्यात आलेली आहे. तर दिल्लीतील निर्णयाच्या पार्श्वभूमीवर आता नागपुरातही सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खाऊ घालण्यास बंदी असेल. पाळीव कुत्र्याला बाहेर नेताना तोंडावर जाळी असणं बंधनकारक आहे. कुत्र्याच्या गळ्यातील पट्ट्यावर मालकाचं नाव आणि पत्ता असणं अनिवार्य आहे. कुत्र्यांचा उपद्रव असेल, कुत्र्यांचा त्रास होत असेल तर एकशे बारा नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन पोलीस आयुक्तांकडून करण्यात आलेलं आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी या संदर्भातल्या अधिसूचना जारी केलेल्या आहे. कुत्र्यांचा प्रश्न वारंवार उपस्थित होत होता. दिल्ली उच्च न्यायालयातही हा प्रश्न चालला. विविध प्रतिक्रिया या संदर्भात येत होत्या. कुत्रा प्रेमी आणि विरोधी अशा दोन्ही प्रतिक्रिया समोर आल्या. त्याच पार्श्वभूमीवर नागपुरात हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे आमच्यासोबत जोडले गेले आहे. तेजस, कुत्र्यांसंदर्भात नागपूर पोलीस आयुक्तालयाचा हा महत्त्वाचा निर्णय.
नक्कीच नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी अधिसूचना जाहीर केलेली आहे. पाळीव कुत्र्यास बाहेर नेताना तोंडाला जाळी लावणे बंधनकारक आहे आणि गळ्यातील पट्ट्यावर मालकाचे नाव आणि पत्ता हे आवश्यक असणार आहे. त्या संदर्भातली अधिसूचना त्यांनी जाहीर केलेली आहे. कुत्र्याला कुठलाही त्रास होणार नाही, त्याला श्वास घेताना त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा सुद्धा जे मालकांना घ्यावी लागणार. त्यासोबत कुत्र्यांच्या सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालल्यास त्याला बंदी फक्त मनपा घोषित ठिकाणीच परवानगी मिळणार आहे. या संदर्भातील या संदर्भात जर कुठे बेकायदेशीरपणे कुत्रा मालकांनी जर कुठल्या ठिकाणी जर केलं तर त्यावर कारवाई सुद्धा करण्याचे करण्याचे आदेश सुद्धा आहे. त्या संदर्भात जर उपद्रव जर झाला त्या संदर्भात नागरिकांनी एकशे बारावर संपर्क साधावा या संदर्भातील माहिती सुद्धा पोलीस आयुक्त यांनी दिलेली आहे. आणि त्यासोबत प्राणीप्रेमींनी अडथळा आणल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. या संपूर्ण याच्यात
जी तेजस, या संदर्भात काही पथकं तयार करण्यात आली आहे नागपूर पोलिसांकडून की जे अशा परिस्थितीमध्ये मदत करू शकतील, जर कुत्र्यांचा हल्ला असेल किंवा एकशे बारा नंबरवर फोन केला त्यानंतरची प्रक्रिया नेमकी काय असेल?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात उपद्रव सध्या पाळीव सध्या बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात जर बघितलं असेल तर अनेक मालक जे आहेत ते नियमांचे उल्लंघन करत आहेत. अनेक वस्त्यांमध्ये जर बघितलं असेल तर पाळीव प्राणी हे फिरताना दिसत आहे आणि त्या इतरांना चावा सुद्धा घेतात. यावर कुठलीच कारवाई होताना आपल्याला दिसत नाही. मात्र अनेक तक्रारी ज्या आहेत ते नागपूर महानगरपालिकेला पोलीस आयुक्त रवींद्र सिंगलला आले, त्यानंतर हा संपूर्ण आदेश काढण्यात आलेला आहे.
जी
या संदर्भात जर बघितलं असेल तर तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की एकशे बारावर संपर्क साधण्यासाठी अशा प्रकारची टीम गठीत करण्यात आली आहे पोलीस विभागाकडनं.
जी
ज्या वस्त्यांमध्ये अशा प्रकारची कुत्रे असतील ज्यांनी उपद्रव माजवला असेल या संदर्भात जर कॉल त्या पोलीस स्टेशनला गेला तर त्या प्रकारची टीम आयुक्तांनी ठरवलेली आहे, त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. या संदर्भात जर अनधिकृतपणे जर कुठे खाऊ घालत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल.
जी जी तेजस, त्यामुळेच एकूणच नागपुरात मोकाट कुत्र्यांसंदर्भात पोलीस आयुक्तांनी कडक पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे.
पथक सुद्धा.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.